नमस्कार, Sujata's Health Diaryमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. खोकल्यासाठी घरातले अनेक पदार्थ वापरून काढे केले जातात. लवंग, मिरी, दालचिनी याचा काढा केल्याने शरीरातील उष्णता वाढते. तर अडुळसा थंड गुणाचा आहे. याचा काढा करून पिल्याने शरीरातील अजिबात उष्णता वाढत नाही व कुठल्याही प्रकारचा खोकला अडुळशाच्या काढ्यानं कमी होतो. काहीतरी खाण्याचं निमित्त होतं आणि घसा दुखायला लागतो, कणकण, ताप, डोकेदुखी होते. दोन चार दिवसात आपण बरे होतो, पण नंतर बरेच दिवस खोकला कमी होत नाही. कफ घट्ट झाला की सतत खोकला येत राहतो. रात्री तरी जीव हैराण होतो खोकून खोकून. हे अडुळसाचं झाड आहे घरी लावलेलं, कुठल्याही नर्सरीमध्ये तुम्हाला मिळू शकतं ते. तर याची पानं लांबट असतात आंब्याच्या पानाप्रमाणे, याला पांढरी फुलंही येतात. अडुळसा कफ काढून टाकण्याचं काम करतो. याच्या पानांची चव थोडी कडवट असते आणि जी पांढरी फुलं असतात तीही आपण याच्यामध्ये घालू शकतो. अडुळसा खूप पूर्वीपासून खोकल्यासाठी वापरला जातो आणि आजही त्याचा उपयोग होताना दिसतो. सर्व प्रकारच्या खोकल्यासाठी, मग तो कोरडा असू दे किंवा कफाचा असू दे, अडुळसा ऑल पर्पज औषधी वनस्पती आहे. तर याची दोन तीन पानं घ्यायची आहेत आपल्याला. थोडंसं आलं घ्यायचं आहे, चार पाच तुळशीची पानं घ्यायची आहेत आणि दोन चमचे गूळ घ्यायचा आहे. जर तुम्ही लहान मुलांसाठी काढा करणार असाल तर थोडं गूळ तुम्ही जास्ती घेऊ शकता. तर दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अडुळसाची पानं दोन तीन जी घेतलेली आहे त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. अडुळसा थोडा कडवट आहे, त्याच्यामुळं आपण थोडा त्याच्यात गूळ घालणार आहोत. तर अडुळसाची पानं पाण्यामध्ये टाकून घ्या. आलं, गूळ, तुळशीची पानं हे सगळं पाण्यामध्ये टाकून आपल्याला ते गॅसवरती ठेवायचं आहे. थोडं पाच ते सहा मिनटं उकळायचं आहे त्याला आणि बारीक करून ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर झाकण लावून ठेवायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे अर्क उतरतो पाण्यामध्ये. तर हा काढा गाळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही फुलंही घालू शकता काढ्यामध्ये. तर हा काढा आपल्याला गरम गरमच प्यायचा आहे, एक एक घोट घोट प्यायचा आहे. हा काढा दिवसातून तीन ते चार वेळा घेतलं तरीही चालू शकतं. तर अजून एक उपाय आपल्याला करायचा आहे खोकल्यासाठी. छातीला व पाठीला तिळाचं तेल लावायचं आहे आणि कापड तव्यावरती गरम करून त्याच्याने शेक द्या किंवा गरम पाण्याच्या पिशवीनेही तुम्ही छाती शेकू शकता. याच्यामुळेही खोकला कमी होण्यास, कफ निघण्यास मदत होते. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. नमस्ते.